महाराष्ट्राच्या राजकारणात लाट हा शब्द काही नवा नाही. आतापर्यंत यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे आणि गेल्या दोन निवडणुकीत नरेंद्र मोदी अशा अनेक लाटा महाराष्ट्राच्या राजकारणानं पाहिल्यात. आता वर्तमानात स्थिती पाहिली तर राज्यात शरद पवारांची लाट सुरू आहे का असा प्रश्न निर्माण होतोय आणि त्याला कारण ठरतात तीन मुद्दे. आता हे तीन मुद्दे कोणते, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. पहिला मुद्दा आहे लोकसभा निकालात सर्वाधिक स्ट्राईक रेट राखून मिळवलेलं यश. गेल्या वर्षी अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडत भाजपसोबत घरोबा केल्यानंतर शरद पवार आणि त्यांचं राजकारण संपलाच जमा झालं अशी चर्चा सुरू होती. मात्र पवारांनी हार न मानत पायाला भिंगरी बांधल्यासारखा महाराष्ट्र पिंजून काढला आणि यांना या वयात लढताना पाहून त्यांच्याबद्दल सहानुभूती तयार झाली आणि पवारांनी ह्या सहानुभूतीचा पूर्णपणे उपयोग करून घेतला. जिथं महाविकास आघाडीतले इतर पक्ष जागा वाटपावरून भांडत होते तिथं पवारांनी अवघ्या दहा जागा लढवल्या आणि आठ जागा जिंकवत देशात सर्वाधिक स्ट्राईक रेटनं आपला झेंडा फडकवला. त्यांच्या या चतुरपणामुळं राजकारणातलं वारं पुन्हा त्यांच्या बाजूने वाहायला सुरुवात झाली. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे महायुतीमधल्या सर्वच पक्षातून पवारांकडे सुरू असलेली इन्कमिंग. आता लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी दाखवलेल्या करिश्म्यानंतर अजित पवारांसोबत गेलेले आमदार हे पुन्हा शरद पवारांकडे येण्यासाठी इच्छुक पाहायला मिळतात, ज्यामध्ये दिलीप वळसे पाटील, बबनदादा शिंदे अशा दिग्गजांची नाव आहेत. त्यासोबतच भाजपमधून देखील देवेंद्र फडणवीसांचे जवळचे समरजित घाटगे यांनी तुतारी हाती घेतली आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील, बाळा भेगडे, रणजित सिंग मोहिते पाटील आणि अमरीश पटेल हे नेते देखील पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. सोबतच शिंदे गटातले काही नेते देखील पवारांकडे येऊ शकतात असं बोललं जातंय. तसंच नुकतंच रासपच्या राजाभाऊ फडांनी पवारांच्या पक्षात प्रवेश केला. यामुळे सध्या शरद पवार हे सर्वच पक्षातल्या नेत्यांना जवळचे वाटतायत असं दिसतंय. तिसरा मुद्दा म्हणजे बी आर एस सारख्या पक्षाचं शरद पवारांच्या पक्षात विलीन होलं. गेल्या वर्षीच्या के चंद्रशेखर राव यांच्या भारत राष्ट्र समिती अर्थात बी आर एस पक्षानं महाराष्ट्रात धडाकेबाज एंट्री घेतली होती. त्यामुळे त्यांना भरपूर प्रतिसाद देखील मिळाला आणि अनेक मोठमोठ्या नेत्यांनी बी आर एस मध्ये प्रवेश देखील केला होता. हा पक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत नक्कीच पडसाद पाडणार हे निश्चित झालं होतं. मात्र जसं तेलंगणाच्या सत्तेतून के चंद्रशेखर राव पायउतार झाले तसं महाराष्ट्रातून देखील बी आर एसचा प्रभाव ओसरायला लागला. आता येत्या दहा ऑक्टोबरला बी आर एस पक्षाची महाराष्ट्र कार्यकारिणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात विलीन होणार आहे. मात्र के चंद्रशेखर रावांनी शरद पवारांच्या पक्षाचाच मार्ग का निवडला असेल तर राजकीय विश्लेषकांच्या मते चंद्रशेखर रावांनी शरद पवारांची लाट ओळखली आहे आणि म्हणून ते आपला पक्ष पवारांच्या पक्षात विलीन करतायत. आता राज्यात बी आर एस चे बावीस लाख सभासद आहेत, ज्यामुळे शरद पवारांची ताकद आणखी वाढणार असं बोललं जात आहे. आता ह्या सर्व बाबींचा जर विचार केला तर नक्कीच सध्या महाराष्ट्रात शरद पवारांची लाट सुरू आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.